या ठिकाणी आज केजच्या जनतेच्या वतीनं फलटण इथं डॉक्टर संपदा मुंडे यांनी जी आत्महत्या केली आणि आत्महत्येमागं त्यांचं कारण जे त्यांनी नमूद केलेलं आहे ते संपूर्ण समाजाला आणि प्रशासन व्यवस्थेला चिंता करायला लावणार आहे. कारण काही लोकप्रतिनिधी असतील, प्रशासकीय अधिकारी असतील, पोलीस प्रशासन असेल, यांच्या छळाला जाचाला कंटाळून त्यांनी आत्महत्या केल्याचं नमूद केलेलं आहे. आज एक डॉक्टर आपण लाखो स्वप्न घेऊन जे आपल्या कुटुंबासाठी, देशाचं सेवा करण्यासाठी जिनं सुरू केलं होतं, तिला आत्महत्या करायची वेळ आलेली आहे. आमच्यासाठी ही गोष्ट खूप चिंताजनक आहे. म्हणून आज केज तालुक्यातील जनतेच्या वतीनं एक प्रतिकात्मक आंदोलन आम्ही करत आहोत. कारण आम्ही या ठिकाणी रस्ता रोको, आम्हाला माहिती लोकांना त्रास होत आहे, पण शासनापर्यंत आमच्या भावना जात नाहीत, म्हणून नाईलाजानं आम्हाला हा मार्ग किमान पंधरा मिनिटासाठी घ्यावा लागत आहे. आमची एक विनंती आहे, एरवी दुसरे वैद्यकीय अधिकारी ती जर श्रीमंत घरातली असती तर कदाचित मोठं हॉस्पिटल टाकून आज ती रस्त्या आत्महत्या करायची वेळ तिच्यावर नसते आली, नोकरी करायची वेळ नसते आली. अनेक डॉक्टर नोकऱ्या करत नाहीयेत, मोठमोठे हॉस्पिटल टाकून आपले व्यवसाय करतात. मात्र या तरुणीने आपल्या लोकांची सेवा करण्यासाठी फलटण सारख्या ग्रामीण भागामध्ये तिने आपली सेवा सुरू केली होती. मात्र तिचं स्वप्न भंगलेलं आहे. तिच्यावर जो अन्याय झालेला आहे, तिच्यावर जो त्रास झालेला आहे, तिला तिच्यावर दबाव टाकला गेला. प्रशासकीय अधिकारी असतील, पोलीस प्रशासनातील अधिकारी असतील आणि लोकप्रतिनिधी सुद्धा आहेत याच्या मागं, या सर्वांची चौकशी होणं गरजेचं आहे. एकटा संपदा मुंडेंचा प्रश्न नाहीये, तिच्या रूपानं या तरुणींची काय अवस्था आहे याचं ते प्रतीक आहे. म्हणून आज आम्ही विनंती करतो प्रशासनाला, केज तालुका प्रशासनाला, केज तहसील प्रशासनाला आणि पोलीस प्रशासनाला, आमच्या केजवासियांच्या भावना समाजापर्यंत आणि संपूर्ण प्रशासकीय व्यवस्थेपर्यंत त्यांनी पोहोचाव्यात. कारण संपदा मुंडेचा स्वप्न एक गरीब कुटुंबातील एक तरुणी होती, जिच्या आई वडिलांचा आक्रोश ऐकला तर आज थांबवत नाही अशी अवस्था आहे. म्हणून आमची एक विनंती आहे संपूर्ण आमच्या केज तालुक्यातील जनतेच्या वतीनं की या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी आणि यामध्ये दोषी जे असतील त्यांना केवळ, कारण असं आम्हाला माहिती असंख्य प्रकरणं होतात आणि नंतर दुसऱ्या दिवशी पुन्हा दुसरं प्रकरण आलं की पहिलं प्रकरण बाजूला होत आहे. पण डॉक्टर संपदा मुंडे यांचं प्रकरण थोडं गंभीर आहे, कारण प्रत्येक अधिकारी, महिला आणि तरुणी ज्या नोकरीत आहेत त्यांच्यासाठी हे प्रकरण खूप आम्हाला गंभीर वाटतं. म्हणून आमची विनंती आहे की प्रशासनानं यावर कठोर कारवाई करून जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी. यासाठी निवेदन आम्ही पोलीस प्रशासकीय अधिकाऱ्यांना या ठिकाणी देणार आहोत. आमची विनंती आहे की प्रशासनाने तात्काळ कारवाई करावी. थोडं फोटो बी घे, फोटो साहेब, फोटो बी घ्या. रांगा सगळे.
त्या रांगा सगळ्या संपदा मुंडे यांच्या आत्महत्या प्रकरणी दोषीवर कठोर कारवाई करावी यासाठी केज विकास संघर्ष समिती, शेतकरी कामगार पक्ष आणि इतर सामाजिक संघटनेच्या वतीनं आज रस्ता रोको करण्यात आला होता. केवळ पंधरा मिनिट आम्ही प्रातिनिधिक किंवा प्रतिकात्मक हा रस्ता रोको वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संपदा मुंडे यांच्या कुटुंबियांना आणि त्यांच्या या आत्महत्या झालेल्या प्रकरणाला न्याय मिळावा यासाठी करण्यात आलेली होती. आणि हा रस्ता रोको केज तालुक्यातील जनतेच्या भावना प्रशासनापर्यंत कळवण्याच्या उद्देशानं करण्यात आलेला होता. यामध्ये सर्व नागरिक या ठिकाणी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. डॉक्टर संपदा मुंडे ज्यांनी आयुष्याची फार मोठी स्वप्न पाहिली होती, ही तरुणी खरं तर या समाजाचं एक प्रतिनिधित्व करणारी होती, जिनं वैद्यकीय क्षेत्रामध्ये गोरगरिबांची सेवा करण्याचं एक मानस केला होता आणि फलटणसारख्या ग्रामीण भागामध्ये ती सेवारत होती. खरं तर अशा वेळी तिला झालेला त्रास जे तिनं नमूद केलेल्या वेगवेगळ्या पत्रातून हा खूप चिंतनीय आहे. या राज्याच्या सरकारनं खरं तर याची गंभीर दखल घ्यावी. केवळ एक प्रकरण काहीतरी घटना म्हणून याच्याकडे पाहू नये. ही प्रशासनामध्ये सेवा करणाऱ्या प्रत्येक महिला आणि तरुणींचीही कदाचित प्रातिनिधिक स्वरूपात घटना असू शकते आणि म्हणून याच्यावर गंभीर पणे गुन्हे दाखल करून कठोर शासन आरोपींना करणं खूप गरजेचं आहे, तरच भविष्यामध्ये समाजाचाही प्रशासनावर विश्वास राहू शकेल. कारण ही घटना खूप गंभीर आहे. कारण एरवी आपण बघितलं असेल की अनेक वैद्यकीय अधिकारी मोठमोठे हॉस्पिटल टाकून आपल्या सेवा देतात, मात्र या तरुणीनं गोरगरिबांची सेवा करण्यासाठी फलटणसारख्या ग्रामीण भागात वैद्यकीय अधिकारी म्हणून उपजिल्हा रुग्णालयामध्ये काम केलं आणि त्या ठिकाणी करत हे काम करत असताना प्रशासकीय व्यवस्था किती खालच्या थराला गेलेली आहे. आपल्या मनानुसार कामं झाली पाहिजेत हे किंवा भ्रष्टाचारी जी काही या ठिकाणी साखळी आहे ती किती मोठं काम करते याच्याहून संपदा डॉक्टर संपदा मुंडे यांच्या पत्रावरून आणि त्यांच्या तक्रारीवरून समोर आलेलं आहे. समाजाने याचा गंभीरपणे विचार करणं खूप गरजेचं आहे. केवळ आम्ही पंधरा मिनिट या ठिकाणी केज विकास संघर्ष समितीच्या वतीनं आणि शेतकरी कामगार पक्ष असेल किंवा बाकी ज्या सामाजिक संघटना आहेत त्यांच्या वतीनं हा रस्ता रोको या ठिकाणी केज शहरात करण्यात आला होता. आणि आपण बघताय त्यानंतर जवळजवळ एक ते दोन किलोमीटर रांगा या रस्ता रोकोमुळे लागल्या होत्या. आमचा उद्देश फक्त प्रतिकात्मक आंदोलन होता, कारण लोकांना त्रास होतो म्हणून केवळ पंधरा मिनिट बारा ते तेरा मिनिटामध्ये हे आम्ही आमचं आंदोलन या ठिकाणी समाप्त केलेलं आहे. मात्र या ठिकाणी आम्हाला या आंदोलनाच्या रूपातून प्रशासनाला एवढंच सांगायचं आहे, केवळ बारा मिनिट आम्ही रस्त्यावर आहेत. यापूर्वी यानंतर जर अशा घटना किंवा झालेल्या घटनेमध्ये संबंधितांना न्याय नाही मिळाला तर यापेक्षा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा केजवासियांच्या वतीनं आम्ही देत आहोत.
पी I साहेबांनी बोलवलं. चहा प्या. चला सर, पी I साहेबांनी चहा प्या बोलवलं. तिकडे ओरडताय. हो हो हो.